नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ दोस्तांनो. कुठं आले माहिती का आता? इंडियन कोठारी, म्हणजे आपल्या राशींमध्ये इंडियनचे टाक्या मिळतात ना, तिथं आज मी वेल्डिंगचं थोडं काम आहे शेटचं, त्यांनी फोन केला होता मला, तर मग तिथं आलो आणि मग आता कामाला सुरुवात झाली. काय म्हणता मग, बरं आहे ना? आणि आपले दोस्त आहेत बरं का, आणि आपले व्हिडिओ बघतात, लय दिवस झालं व्हिडिओ पाहतात, पण म्हणलं आता चला एक आता कसं टाईम काय भेटत नव्हता व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळं आज व्हिडिओला सुरुवात केली. आणि इथं आता मी चार दिवस काम चालणार आहे या आपल्या हे बनवायचे आपल्याला काय रोलिंग, म्हणजे गॅसच्या टाक्या डायरेक्ट ट्रकमधनं त्याच्यावर टाकली की डायरेक्ट गोडवानला आली पाहिजे, बरोबर?
हो.
मग ह्यांना गणाला ह्यांना इतका त्रास होतोय त्या टाक्याचा, तर मग त्याच्यामुळं गणा बी व्हिडिओ पाहतो वाटतं माझा, आहे का नाही गणा? पाहतो ना व्हिडिओ?
गाणा गाणा बघतो गाणा गाणा बघतो.
हा, गणा पाहतो व्हिडिओ आणि सगळं व्हिडिओ पाहतो तो. मग आता ती सकाळी मी आलतो कामासाठी, मग आता ती काम चालू करायचे, आता त्यांना सगळं आका आखून दिलं आहे का नाही गणा? आता तू काय करतो, खडं खालतो का? बरं, खडं खालतो, खडं खालतोय आता गणा. आणि मस्तपैकी आता जेवण बिवण झालं टाकाटकमध्ये, आणि आता बाहेर लाईन धावतो तुम्हाला. अशी लाईन बनवली आपण. आता हे सगळं आखलंय, आता ह्याच्यामध्ये काय करायचं, रोलिंग बनवायचं. रोलिंग बनवून या टाक्या आहेत ना, ह्या गोडवानला जायच्या. आता इथे ट्रक उभा राहणार इथं आडवी अशी, आणि मग नंतर ना मग ही गोडवान आहे ना आज टाक्याचं, मग आमच्या गणाला थोडं सुख लागणार का रे गणा? हा बरं वाटतंय ना मग आज करमतंय का?
आपण ते लवकर बनवू, तू लावायचा पंधरा महिनाभर ह्याला.
<laughs> नाही नाही, महिनाभर कुठलं ते एक चार दिवसात आपण ही कंप्लीट होणार आहे. चार बी नाही लागणार, तीनच दिवस, तीनच दिवस कितीला?
इकडे दाब. जर रामभाऊ ही जर बणिताने बिघाडलं तर बघ तुझ्याकडे मग.
हा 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 मग मला टांगून ठेवायचं वर, जमन ना? तर बघा आता ही बाहेर एक टप्पा आहे एवढा.
मला हे दोस्त कंपनीत मला
हा सगळे दोस्त कंपनी आमचा चालला होता एन्जॉय. आणि बघा आता ही असंच बनवणार आहे. आता ही बाहेरला एक रोलिंगचा कप्पा आहे आतला, आणि ह्याचं काम झाल्यानंतरही ना, हां काही चालू आहे, ह्याचं काम झाल्यानंतर बघा ह्यो बाहेरला कप्पा आहे, ह्यो ह्याचं काम ज्यावेळेस टाक्या आत जातील त्यावेळेस ह्याचं काम झालं की बघा या आतमध्ये गोडवान आहे, आणि या गोडवानमध्ये आपण ती रोलिंग ढकलणार आतमध्ये, आणि त्याला आता ढकलणार म्हणजे त्याला मोटर बसवायची, पण आत्ताच नाही. बघा ही आतमध्ये राहणार संध्याकाळचं, ज्यावेळेस आपलं काम चालू राहील त्यावेळेस बाहेर घेणार, आणि ज्यावेळेस काम संपन त्यावेळेस या आतमध्ये, मग आतमध्ये हे फिट करायचं.
त्यावेळेस त्याला बाहेर घ्यायचं.
हा काय म्हणता मग पाहुणे राहायचं आता, आणि करा बरं चालू, पटापटा उरकायचं काम.
हे
चला करा जोरा, वायरी वायरी जोडा, चला.
आता हे बाकीचं थोडं काम झाल्यानंतर व्हिडिओ टाकू.
हा मग आता तीच की आता खड्डं खांदायचे त्याला बघा, ही प्रत्येक जागेवर असं आखलेलं आहे या. आणि ही कसं आहे आता सिमेंट कॉन्क्रीटमध्ये पॅक करावं लागणार आहे, आणि पॅक केल्यानंतर मग त्याला मग ह्याला वरती एक रुलिंग आहे अँगलचं, त्याला मग अँगलचं रुलिंग वरती वेल्डिंग मारायची, मग ती पद्धतशीर बसवायचं, त्याला परत चाकं येणार, सगळं येणार, आणि मग ते आपल्याला बनवायचे. चला आपण तुम्हाला अजून पुढचं अजून धावतो एका. हां मशीन कुणाचं आहे बेबीशन? मशीन केवढ्याला आणलंय मग?
इथलं माणसं एखाद्या आपलं नाही, ते एका माणसाचं घेतलंय.
होय. आणि आज काय काम लागलंय? हा
हातात काय का?
निघती का माती? पण माती निघती?
हा हा
खाली काय खानबीन लागती का काय तुझी?
हा नाही, खाल्ला काय लागला
खाली काय लागलंय का? दिसतंय, चमकतंय, काय आहे का काय?
कांदा कुठे झाला?
<laughs> आ, माती काढाय कोण आहे या?
झाला आहे ना, ठीक आहे मागे
होय, कुठे आहे गाना? गाना
ये मोर.
या मोर डबा आणू का बेबीशनचा? <laughs>
काय झालं?
लय बा लयच भारी बरं का ही मशीन पण बिभीषण.
हा हा
पाणी ठोकायची गरजच नाही त्याला, डायरेक्टच आत फिरतो.
हा.
अरे बापरे, गणाचं काय चाललंय गणा?
बरोबर होते का? होय, बरोबर होते का?
उकरायचं होय तुझ्याकडे, उकरायचंय होय.
हा, आमचा रोहित घ्या की एवढा मागा.
लय माती लांब लावू नको,
ते रोहित घ्या, रोहित घे.
लय माती लांब टाकू नको. तुमच्याकडे काय काम आहे रोहित सेठ? हा
नाही तर तो पाणी भरतोय.
<laughs> वाय पाहिजे की मला जोडून तेवढा. चला, तुम्हाला ही बनवल्यानंतर आता उद्याच्याला एक व्हिडिओ मध्ये जाऊ कसं होतंय कसं नाही, आहे का नाही? अजून ही सुरुवात केली आताशी, होय का नाही?
हा.